नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुंबईतील दहिसर पश्चिम परिसरातील कांदरपाडा येथील गणपत पाटील नगर हे वेगाने विकसित होत असलेलं क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. या भागात एका बाजूला जुनी वस्ती तर दुसऱ्या बाजूला उंचच उंच निवासी टॉवर्स उभे राहताना दिसतात. मात्र या विकासाच्या आड पर्यावरणाचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. या परिसरात पूर्वी मोठ्या प्रमाणावर मँग्रोव्ह झाडाची लागवड होती. ही झाडे पर्यावरण संतुलनासाठी तसेच पूर्व नैसर्गिक आपत्तींपासून संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जातात. मात्र अनधिकृत बांधकामांमुळे आणि झोपडपट्टीच्या वाढत्या विळख्यामुळे मँग्रोव्ह झाडांची मोठ्या प्रमाणावर तोड होत असल्याचं चित्र समोर येत आहे. स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीच्या काळात मतांसाठी गणपत पाटील नगरची निवड करतात. मात्र या निवडणुका संपल्यानंतर एकही राजकीय पक्ष या परिसराकडे फिरकत नाही. त्यामुळे येथील मूलभूत प्रश्न दुर्लक्षित राहतो.
नमस्कार, मी किरण जाधव आणि आवाज इंडियामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या मी आहे बोरिवली दहिसरच्या मध्ये एक गणपत पाटील नगर आहे, जिथे अनेक निवडणुका झाल्या. अनेक निवडणुकीमध्ये इकडे स्थानिक नगरसेवक असेल, आमदार असेल, हे गणपत पाटील नगरच्या अ, एरियामुळे जिंकून आलेले आहेत. मी आता इथे जाणून घ्या इथे स्थानिक लोकांची काय समस्या आहे.
रोड के ऊपर रात भर पर डे का पानी बहता है यहाँ पे. यहाँ कोई देखने वाला ही नहीं है इस चीज को.
सुना ही नहीं, खाली वोटिंग आता है, वोट लेके बस.
दलाल लोग है तो पैसे मांगते हैं तो न लाएगा, नहीं देंगे पैसा नहीं आएगा.
माझ्यासोबत इकडचे स्थानिक दुकानदार आहेत जे गेले वीस वर्ष इथे दुकान लावतात. सर, काय सांगाल, आपलं नाव काय आणि तुम्ही गेले वीस वर्ष दुकान लावतात, काय काय इथे समस्या दिसून येते?
मुझे तीस वर्ष हो गया यहाँ पे गणपत पाटिल नगर में. खाड़ी में कुछ ज्यादा काम हुए नहीं, रोड गटर तो ऐसे ही पड़ा हुआ है.
गणपत पाटिल नगर से चुन के आते हैं, फिर भी गणपत पाटिल का विकास अभी तक हुआ नहीं लग रहा है.
हाँ नहीं, अभी तक हुआ नहीं. आप देख लीजिए ना, गटर नहीं है, नल पानी बहता है रात भर यहाँ पे. रोड के ऊपर रात भर पर डे का पानी बहता है यहाँ पे. यहाँ कोई देखने वाला ही नहीं है इस चीज को.
क्या उम्मीद करते हैं, अभी चुनाव आ रहा है, क्या लगता है आपको कौन नगर सेवक होना चाहिए?
अब हम कैसे बोलते हैं, जिसको जो होना है होने दीजिए, हमें क्या
आप भी तो नागरिक है, आपका भी तो हक है वोट करने का.
करेंगे, अब जो आएगा देखेंगे. अब समझ में आया, अभी कैंडिडेट तो खड़े नहीं है अभी इस समय, आने दीजिए, जब आएंगे उनको देखा जाएगा.
माझ्यासोबत अजून एक दुकानदार आहे, त्यांच्याशी आपण जाणून घ्या. सर, काफी सालों से आपका यहाँ अ, दुकान लग रहा है, क्या कहेंगे, क्या समस्या है?
इधर देखो, रोड पे पानी भी ऐसा ही बहता है और कोई गटर नहीं है, रोड नहीं है, कुछ भी नहीं, सुविधा नहीं
मच्छर इतना होता है, हम लोग मलेरिया है, डेंगू है, सब होता है। हम लोग भी तो इंसान ही रहता है ना इधर खाड़ी में, कोई सुना ही नहीं है, खाली वोटिंग आता है, वोट लेके बस निकल जाते हैं।
है। पच्चीस साल से मैं रह रहा हूँ, अरे ऐसा ही है।
ऐसा हम लोग भी प्रॉब्लम ही रहता है ना, हम लोग भी इंसान ही रहते हैं। ऐसा ये तकलीफ है। हमारा पानी नहीं, पानी आता है बी एम सी वाला, ये जो नल फूटा है सही नहीं करते।
गणपत पाटिल नगर में चुनाव सभी लोग गणपत पाटिल नगर से चुन कहते हैं, फिर भी अभी तक कुछ काम नहीं हो रहा है।
हाँ, आज हम लोग तीस साल से रह रहे हैं, कोई सुना ही नहीं है ऐसा। तो अभी आप और हम भी यही करें ना कि आप जीतिए, अच्छा हमारा गटर बनाइए, शौचालय अच्छा करिए, बस हमारा घर तो हम खुद ही बना देंगे, गटर कर दो, रोड बना दो, तो हमको यही चाहिए।
क्या उम्मीद करते हैं आप? सर, आप क्या लगता है नगर सेवक का चुनाव है, कौन सा नगर सेवक आप पसंद करेंगे?
अभी जो आए वो काम करे हमारे लिए वही अच्छा है. जो काम नहीं करेगा उसके लिए वोट देने का क्या, फिर उनको हकदार भी नहीं है ऐसा. जो काम करेगा उनको वोट देंगे अपन.
उधर नहीं, गटर का भी प्रॉब्लम है, बाथरूम का प्रॉब्लम है. रोड पे जाते पाँच रुपया देते हैं, जिसके घर में दस जन है वो दस रोज का दस पाँच पाँच रुपया आप लोग ही जोड़ो कितना हुआ. तो इस हिसाब से हमारे उधर तो ना गटर है ना नल है, किसी के पास है किसी के पास नहीं है. दलाल लोग है तो पैसे मांगते हैं तो नल आएगा, नहीं देंगे पैसा नहीं आएगा. ये घर बनाने जाएंगे तो दलाल भी माल भी देंगे और फोन भी पुलिस वाले को करते हैं, बोलते हैं यहाँ पे रूम बन रहा है आ जाओ. फिर यहाँ पे हम पुलिस को भी पैसा देते हैं, डी एम सी वाले भी पैसा लेते हैं, फिर भी तोड़ देते हैं.
क्या लगता है अभी बी एम सी चुनाव आ रहा है, कैसे लगता है आपको, कौन सा नगर सेवक पसंद करेंगे आप?
अभी जो हमारे उधर काम करके देगा उसको पसंद करेंगे, जो नहीं काम करके देगा उसको नहीं पसंद करेंगे.
तुम्ही काय सांगाल, इथे तुम्ही बिना रस्त्याची इथे हालत करा तरी तुम्हाला बाईक अशा रस्त्यात खड्ड्यात चालवावी लागते, काय सांगाल, काय किती वर्ष कामं झाले नाही आहेत?
खूप त्रास होतो. आणि किती वर्ष कामं झाली ना, मी आल्यापासून दोन हजार तेरा पासून मी हेच बघते इकडे.
आता निवडणुका येतात, काय सांगाल, काय बदल तुम्हाला पाहिजे इकडे?
इथे का रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे, गटारही झाले पाहिजे.
अं, शैलेशजी, तुम्ही इकडे काफी वर्षातून राहता, काय सांगाल, इथे काय काय समस्या आहे?
गणपत पाटील नगर ऍक्च्युली वॉर्ड क्रमांक एक आहे ना, हा लावारिस वॉर्ड आहे. इथे कोणीही स्थानिक कॅन्डिडेट नाही आहे. बाहेरून नेते येतात, आश्वासन देतात, खोटे आश्वासन देतात, भाषण देतात आणि निघून जातात. मात्र वॉटर मीटर आणि गटर या तिघांच्या भरपूर समस्या आहेत. अजूनही तुम्ही रात्री सात वाजता बघाल तर इथे पाणी तर नाहीये. लोक अजूनही शौचालयासाठी रोडावरती जातात. लोकांच्या घरात अजूनही वीज नाहीये, अजूनही पाणी नाहीये. मात्र इथे जेवढे पण नेते येतात ते फक्त आपली वोट बँक घेतात, खोटे आश्वासन देतात, निघून जातात. आता काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदे आले होते, त्यांनी सांगितलं मी रोडसाठी आणि नळासाठी मोठा फंड देतो, पण कुठे देतो, कधी देतो, कसा देतो ते मला माहिती नाही. दोन दिवसात आता आचारसंहिता लागू होईल. तर कुठेतरी खोटं बोलून फक्त आपलं काम काढून घेतायत. आणि इकडची जनता काय आहे, गरीब आहे, त्यांना फक्त आपलं काम भलं, घर भलं आणि धंदा भलं एवढं माहिती आहे. म्हणून हे येतात, यांच्या भाषणावरती टाळ्या ठोकतात, पण विकास नावात काहीच होत नाहीये.
गणपत पाटील नगर बघायला गेलं तर आज जेवढी निवडणुका झाल्यात, जे निवडून आले ते गणपत पाटील नगरमुळे झाले. काय सांगाल त्याबद्दल?
गणपत पाटील नगरमध्ये खूप मोठी वोट बँक आहे, कारण की एक मोठा धारावीनंतर प्रथम दुसऱ्या क्रमांकावर येणारी गणपत पाटील नगर वॉर्ड क्रमांक एक आहे, ज्याच्यात नाही ना करत तर सेव्हन्टी पर्सेंट उत्तर भारतीय आहेत आणि यांचे वोटर आहेत. तर नेत्या लोकांना यांचे वोट चालतात, पण हे त्यांचा विकास व्हावा असं चालत नाही. आज गणपत पाटील नगरला पस्तीस वर्ष झाले, पण अजूनही याला स्लम घोषित केलेला नाहीये. अजूनही लोकांच्या घरात पाणी नाहीये, अजूनही लाईट नाहीये आणि रस्ते तुम्ही बघाल तर अजूनही कच्चेच आहेत. पण इथे अजूनही कुठल्या नगरसेवकांनी आणि आमदारांनी मदत केलेली नाही.
अ, अजूनही काही स्थानिक रहिवासी आहे, आपण त्यांच्याशी जाणून घ्या. तर क्या कहेंगे आप, क्या चल रहा है इधर?
इधर सर गणपत पाटिल नगर में ना वो इलेक्शन का टाइम आएगा तो खाली वोट के लिए उनका लीगल होता है। इधर पासपोर्ट नहीं बनता है। इधर कोई मतलब सरकारी का इधर कोई काम ही नहीं होता। इधर खाली जब इलेक्शन आएगा तो वोट बैंक चालू हो जाएगा। इधर इधर का द, दस साल शीतल माथे थी, दस साल वो नगर सेवक वो थी, अब तेजस्वी घोसालकर थी, पंद्रह साल वो मनीषा चौधरी को हो गया। इधर कुछ काम नहीं होता है। गणपत पाटिल नगर में ऐसे ही रहता ही है।
क्या कहेंगे, अभी चुनाव आ रहा है, क्या कहेंगे, किसको वोट करना चाहेंगे आप?
तो इधर किसी को वोट नहीं देना, बहिष्कार करना चाहिए इधर की पब्लिक को।
अ, एक मोठी यांनी घोषणा केली की बहिष्कार केला पाहिजे इकडच्या जे इलेक्शनमध्ये उभे आहेत. अजूनही काही लोक आहेत, तर का काय सांगाल?
सर, ये झोपड़पट्टी का कोई विकास नहीं हो रहा है। गली देखो, गली पूरी वैसे कोई है ना लाइट का ना कोई घर का ना कोई मतलब सब कुछ मतलब वो नहीं हो रहा है। जो आते हैं खाली वोट लेके चले जाते हैं, जीत जाते हैं, वो अपना रास्ता देख लेते हैं। यहाँ खाली का कोई विकास करने वाला नहीं है।
अ, अजूनही काही स्थानिक लोक आहेत, युवा लोक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घ्या. काय सांगाल तू, काय इथे बघतोय, केवढा विकास होतोय?
हाँ, ये सब लोग सही कर रहे हैं जो बोल रहे हैं कि यहाँ पे विकास नहीं हो रहा पिछले कई सालों से, सब सही है.
क्यों नहीं हो रहा है? क्या आप भी तो यहाँ के स्थानिक है, क्यों नहीं हो रहा है विकास?
हाँ, नहीं मालूम है, गवर्नमेंट आ रही है जा रही है, कोई कुछ कर नहीं रहा.
अ, अजूनही काही स्थानिक लोक आहेत, मी त्यांच्याशी जाणून घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे. तर काय सांगाल तुम्ही?
मला इकडे तीस वर्ष झाले या गणपत पाटील नगरमध्ये, पण इकडे रोड रस्ते काही बनत नाही. फक्त वोट घेतात, जिंकतात, जातात, निघून जातात. पावसामध्ये किती त्रास होतो, मच्छर वगैरे किती चावतात, किती पाण्यामध्ये म्हणजे लहान पोरं त्याला म्हणजे शाळेत जायला लागतं घेऊन, पुन्हा पाण्यामध्ये एवढं एवढं पाण्यामध्ये सर्व जायला लागतात. अरे तुम्ही वोट घेता, वोट मागता, तुम्ही इथून जिंकता, पण काहीतरी करा ना, रस्त्याचं काम तर करा ऍटलीस्ट. मग किती त्रास होतो, पण काही नाही. एकदा जिंकले नंतर मग कोण कोण पाठी येत नाही, वळून निघून जातात.
अ, अजूनही काही स्थानिक लोक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घ्या. दादा, आप क्या कहेंगे,
यही कहेंगे, रोड बना दो, घर बना दो पक्का, और क्या चाहिए हमको? वोट लेके जाते हैं, कोई दिखने नहीं आता दोबारा.
क्या उम्मीद करते हैं, अभी चुनाव आ रहा है?
चुनाव आ रहा है, वही उम्मीद कर रहे हैं कि जो अच्छा काम करेगा उसको जिताएंगे, और क्या चाहिए?
मी पुन्हा एकदा इकडचे स्थानिक रहिवासी आहेत, त्यांच्याशी जातो. शैलेशजी, तुम्ही इकडचे स्थानिक आहात, आपण पाहतो की इकडे अनधिकृत पण भरपूर घर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
त्याला ऍक्च्युली प्रशासन जबाबदार आहे, कारण की गणपत पाटील नगरमध्ये दोन हजारला सर्वे झाला होता तेव्हा इतकं मोठं गणपत पाटील नगर नव्हतंच. पण मात्र बीएमसी काय करते, इथून काहीतरी ते एजंट आणि दलाल लोकांच्या संपर्कात पोलिसांच्या माध्यमातून याच्यातनं इंडियन सर्वांची सेटिंग असते, ते पैसे घेतात, झोपड्या बनवतात. रोज एक नवीन झोपडी उभी होते नाल्याच्या पार. तुम्ही गणपत पाटील नगर हे खूप मोठं आहे, धारावीनंतर आज दुसऱ्या क्रमांकावर गणपत पाटील नगर आहे आणि प्रशासन जबाबदार आहे रोज नवीन झोपडी बांधण्यासाठी पण, आणि अं, भूमाफियांवरती कारवाई करत नाहीत. त्यामुळे दलाल लोक आपलं काम करतायत, बीएमसी वाले आपले पैसे घेऊन आपलं काम हे करून घेतात.